मांजरा धरणावर शेतकऱ्यांच्या वतीने शेतकरी नेते भाई मोहन गुंड यांच्या हस्ते जलपूजन. केज तालुक्यातील मांजरा धरण शनिवारी दुपारी तीन वाजता शंभर टक्के भरले असून धरणाचे चारही दरवाजे उघडण्यात आले. या पार्श्वभूमीवर परिसरात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले. यावेळी शेतकऱ्यांच्या वतीने सर्वप्रथम जलपूजन शेतकरी नेते भाई मोहन गुंड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष राहुल खोडसे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे डॉ उत्तम खोडसे, भाई राचलिंग पाटील, जयराज निशिगंध, राहुल सावंत, श्याम खोडसे, संतोष चव्हाण, अशोक चोपने, रामधन सोमवंशी, अतुल गुजर, अशोक हंडीबाग, पप्पू पाटील, पत्रकार रणजित घाडगे, यश हजारे आदींची उपस्थिती होती. जलपूजनानंतर पेढे वाटप करून शेतकऱ्यांनी इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे अशा पारंपरिक घोषणा देत मोठा आनंदोत्सव साजरा केला. मांजरा धरण भरल्यामुळे तालुक्यातील पिकांना दिलासा मिळणार असून पाण्याचा प्रश्नही मोठ्या प्रमाणात सुटण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य फुलले आहे.